दंडवत प्रणाम. सर्वप्रथम आपल्या सर्वांचं Tatvarth Chintan या आपल्या चॅनलवरती खूप खूप स्वागत. आज आपण एक वेगळा प्रयत्न करणार आहोत आणि त्या प्रयत्नाच्या माध्यमातून एखादी व्यक्ती कशी घडते, तिच्या जीवनामध्ये काय अडीअडचणी येतात किंवा कशी परिस्थिती येते, हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. जीवनामध्ये आपल्याला खूप काही करायचं असतं, खूप काही बनायचं असतं. आपल्या इच्छेनुसार काही व्यक्ती प्रयत्न करत असतात, तर काही व्यक्तींना परिस्थिती घडवत असते. जिने 11वीला कॉमर्समध्ये ॲडमिशन घेतलं आणि पुढे चालून असे काही प्रसंग येत गेले, काही परिस्थिती उद्भवल्या, कदाचित तिला मागे न ओढता तिच्यामध्ये असलेल्या कौशल्य, तिच्यामध्ये असलेले गुण हे शोधण्यासाठी तिला जणू काही संधीच भेटली असं मी म्हणेन. आज ती पोलीस दलामध्ये रुजू आहे, महाराष्ट्र पोलीस दलामध्ये सेवा करते आहे. अशी स्नेहल हिच्याशी आपण गप्पा मारणार आहोत. एखादी व्यक्ती यश प्राप्त करते किंवा एखाद्या यशाच्या शिखरावर पोहोचते, एखादं पद प्राप्त करते, त्याच्या आधी ती काय होती, ती कशी होती आपल्याला माहीत नसतं. परंतु ज्यावेळेस ती यश प्राप्त करते त्यावेळेस सगळ्यांना दिसतं की ही यशस्वी झाली. परंतु इथपर्यंत पोहोचण्यासाठी तिने काय कष्ट घेतले, तिने कशा पद्धतीने येणाऱ्या प्रत्येक गोष्टीमध्ये संधी शोधली आणि स्वतःला घडवलं, हे आपण आज तिच्याकडून जाणून घेऊया. तर चला आपण गप्पा मारूया स्नेहलीच्या सोबत.
स्नेहल, तुझं आमच्या या Tatvarth Chintan YouTube चॅनलवरती खूप खूप स्वागत. आणि आत्ताच तुझं जे प्रशिक्षण पूर्ण झालं, जे 9 महिने तू खडतर असं प्रशिक्षण केलं, ते प्रशिक्षण झाल्यानंतर जो शपथविधी होता त्या शपथविधीला मला त्या ठिकाणी पोहोचता आलं. मी तो शपथविधी बघितला आणि तिथले काही फोटो आणि व्हिडिओ मी ते सोशल मीडियावरती टाकले, माझे इंस्टाग्राम अकाउंट असेल किंवा व्हॉट्सअप स्टेटस असेल. त्या ठिकाणाहून बऱ्याच जणांनी तुझ्यासाठी खूप खूप शुभेच्छा व्यक्त केल्या. त्यांच्याकडून पण मी तुला शुभेच्छा व्यक्त करतो. तसं पाहिलं तर घरची जर पार्श्वभूमी बघितली तर प्रत्येक कुटुंबाचं कसं असतं की वडील डॉक्टर असतात तेव्हा मुलगा डॉक्टर बनतो, वडील इंजिनियर असतात तर मुलगा देखील इंजिनियर बनतो. जर तसं पाहिलं तर आपल्या कुटुंबामध्ये कोणीही पोलीस दलामध्ये नाही, तर शेतकरी कुटुंब, सामान्य कुटुंब आणि असं सगळी पार्श्वभूमी असताना तुला ज्यावेळेस तू 11वीचं ॲडमिशन घेतलं ते कॉमर्स साईडने घेतलं, कदाचित कॉमर्स साईड निवडून तुला काहीतरी वेगळं मिळवायचं असेल, वेगळं क्षेत्र घ्यायचं असेल, पण ते निवडलेलं असताना तुझं पोलीस दलाकडे किंवा या क्षेत्राकडे वाटचाल कशी चालू झाली?
मी पहिल्यांदा तर असं सांगेन की हां, मी घेतलं कॉमर्सला ॲडमिशन, पण कॉमर्सला ॲडमिशन घेतलं, मला घ्यायचं होतं CA, कॉमर्समधून मला CA करायचं होतं. पण पहिल्यांदा ते CAसाठी CPT असते एक्झाम, ती द्यायची असते. मग त्या CPTसाठी जे कोर्स असतो त्याला फी पण भरली. त्याचे एक लेक्चर अटेंड केलं. त्याच्यासाठी जे लेक्चरर आले त्यांनी CA बद्दल पूर्ण माहिती सांगितली. 2 तास ते माहिती सांगत होते. ते असं बोलले की CA होईपर्यंत आपल्याला 7 ते 8 लाख खर्च होऊ शकतो.
अच्छा.
मग ते त्यांचं लेक्चर ऐकल्यानंतर मला असं वाटलं नाही की घरची परिस्थिती बघून असं वाटलं नाही की घरून सपोर्ट मिळेल आणि ते होऊ नाही शकत, म्हणून मी ते आयडिया ड्रॉप केला. आणि मग आता 11वीला ॲडमिशन घेतलं कॉमर्सने. मग एक दिवस माझ्या लाईफमध्ये असा इन्सिडेंट घडला की मी असंच कॉलेजला गेले, सिव्हिलमध्ये होते. आम्हाला फक्त दुसऱ्या दिवशी सिव्हिलमध्ये यायला सांगितलेलं, मॅरेथॉनचं काय असं सांगितलं नव्हतं.
हं.
मी दुसऱ्या दिवशी गेले तेव्हा असं कॉलेजमध्ये सगळीकडे असं मला ऐकायला आलं की आज मॅरेथॉन आहे. मला रनिंगची पहिल्यापासूनच खूप आवड असायची. मी लहानपणापासून रनिंग करायचे, जायचे, मला माझे वडील न्यायचे. पण गेले तर मला इच्छा तर आहे, पण मी सिव्हिल आणि ड्रेस केलाय, पंजाबी ड्रेसमध्ये मी पळू नाही शकत, शूज नाही आहे.
हं. हं.
मी सरांना बोलले की सर मला रनिंग करायची आहे. तर सर म्हटले अरे बाळा तू शूज नाही घातले, ड्रेस आहे तुझ्याकडे, ट्रॅक पॅन्ट वगैरे काहीच नाही आहे, तू कसं पळणार, आणि डांबरी आहे, पायात चप्पल आहे तुझ्यामध्ये, लागेल ना डांबरी एवढं. मग मी बोलले ठीक आहे, पण मी प्रयत्न तर करेन ना, मला काय घडेल ना नाही घडेल ते पुढचा विषय आहे, प्रयत्न तर करेन.
बरं.
मग मॅरेथॉन सुरू झाली, सगळे स्टार्ट पॉईंटला थांबले. माझ्या मनामध्ये तीच भीती, पण एवढं होतं की मला ह्याच्यामध्ये पळायचं आणि सगळ्यांपेक्षा बेस्ट द्यायचं आहे, एवढंच होतं माझ्या मनामध्ये. मला कोणाशी स्पर्धा नव्हती करायची, मला स्वतःशी स्पर्धा करायची होती, कोणाला मला काहीच डिपेंड नव्हतं, मला स्वतःला बेस्ट द्यायचं आहे एवढंच ठरवलेलं मी. मग पळाले, पायामध्ये पळता पळता लास्ट एंडिंगपर्यंत असं रक्त यायला लागलेलं खालून, कारण ते मार लागला ना पूर्ण डांबरीला, आणि चप्पल ना
अच्छा, म्हणजे तू चप्पल काढून पळाली की चप्पल ठेवली पायामध्ये?
अर्ध्यापर्यंत चप्पल होती, पण चप्पलने मार लागून लागून जखम झाली साईडून आणि रक्त यायला लागले.
अच्छा. हां.
मग मी अर्ध्या चप्पल काढून टाकली आणि तशीच पळायला लागले, कारण मला त्या चप्पलने होतच नव्हतं, पळता येतच नव्हतं. मग मी तिथून फिनिशिंगला आले, असं मला वाटलं की माझ्या आधी खूप गेले असतील. फिनिशिंगला आले, सगळ्यांचं टाळ्यांचा कडकडाट, मला असं समजत नव्हतं की मला वाचतायत का. जेव्हा फिनिशिंगला आले सगळीकडे बघते तर कोणच नाही आलं आणि ते टाळ्या फक्त माझ्यासाठी होत्या. तेव्हा असं एवढी खुश झाले की असं वाटत होतं घरचे पाहिजे होते इथे, म्हणजे हा क्षण बघायसाठी, पण घरचे कोण नव्हते, मी एकटीच होती. मग तेव्हा त्या कॉलेजचे प्राचार्य वगैरे त्यांनी माझा सत्कार वगैरे केला. खूप असं मोटिवेटेड वाटलं, एकदम आतमधून मन भरून आलं की खरंच मी असं पळताना विचार केला की मला बेस्ट द्यायचं, मला कोणाशी कॉम्पिटिशन नाही करायचं, पण मी बेस्ट दिलं, म्हणजे मी माझ्या मनावरती ध्येयावरती उतरले खरे झालं.
बरं.
मग तिथून माझा प्रवास चालू झाला. तिथून म्हटलं बघू रनिंगमधून पण मी खूप काही करू शकते.
अच्छा, म्हणजे सर्वप्रथम तू जे कॉलेजमध्ये तुमची मॅरेथॉन झाली, त्या मॅरेथॉनमधून तू रनिंग तुझी बेस्ट दाखवली, म्हणजे कोणतंही साधन नसताना, पायामध्ये शूज नाही आहेत किंवा ट्रॅक पॅन्ट म्हणा किंवा जे काही रनिंगसाठी जी मॅरेथॉनसाठी आजकाल आपण बघतो, मॅरेथॉन म्हणलं की आपल्याला बरीचशी म्हणजे प्रत्येक ड्रेस कोड वेगळा आहे आणि त्याच ड्रेस कोडमध्ये आपल्याला सर्वजण दिसतात.
हं, हं, हं,
तो नसताना देखील तू पहिला नंबर मिळवला आणि त्या ठिकाणी सर तर तुझी काळजी म्हणूनच तुला सांगत होते की तुझ्याकडं शूज नाही आहेत किंवा तू थांब, परंतु तू त्या ठिकाणी तुझा प्रयत्न करण्याची संधी मागितली आणि ती सरांनी तुला दिली आणि तिथून तुझा खरा म्हणजे पोलीस भरतीचा थोडक्यात तो प्रवास चालू झाला.
हं, हं, हं. प्रवास. हां,
त्या रनिंगने तुला दाखवून दिलं की तू पळू शकतेस, तू करू शकतेस, म्हणजे तू मैदानी खेळांमध्ये भाग घेऊन तू चांगलं काहीतरी करू शकतेस. अच्छा, मग तिथून पुढचा तुझा प्रवास चालू झाला. परंतु ज्यावेळेस तुला आता पोलीस भरती व्हायचं आहे त्यासाठी बऱ्याच परीक्षा असतात, मग त्या धावण्याच्या असतील, शारीरिक पण असतात, चाचण्या असतात आणि एक लेखी परीक्षा देखील असतात. बरेचसे याच्यामध्ये असताना आता जर आपल्याला पोलीसमध्ये सिलेक्शन व्हायचं आहे, जर आपल्याला मैदानी खेळामध्ये सिलेक्शन व्हायचं आहे, तर मैदानी खेळामध्ये आपला सराव पण तेवढाच असला पाहिजे.
हां.
तर तुला अशी अडचण कधी निर्माण झाली का किंवा तुमच्याकडे असं काही साधनं होती का जेणेकरून आता रनिंग करायचं म्हणलं तर पुरेसं मैदान पाहिजे, तिथं काही असं म्हणजे आजकाल आपण बघतो की जर मैदान साफ स्वच्छ, काडे साधारण काटे किंवा काचा किंवा दगड नसतील तर तो प्रत्येक खेळाडू हा मैदानी खेळामध्ये प्रॅक्टिस करू शकतो. तर असं तुझ्यासाठी कोणतं मैदान होतं किंवा तू असं कुठं प्रॅक्टिस केलीस?
एखादी सामान्य कुटुंबातली मुलगी, तिला एखादा ध्येयापर्यंत पोहोचायचंय, परंतु तिला असं नाहीये की तिला सगळी साधनं मिळतीलच असं नाही. तर मला साधने तशी पुरेशी मिळाली नाही. म्हणजे आम्ही एकदम असं सामान्य खेडेगावामध्ये राहत होतो.
अच्छा, गावामध्ये असं काही ग्राउंड वगैरे जिथं तुम्हाला विद्यार्थ्यांना प्रॅक्टिस करता येईल किंवा असं काही सुविधा होती का?
मग तिथे गावामध्ये तर अशी ग्राउंडची काही सुविधा नव्हती. कधी कधी मी जायचे ना वडिलांसोबत पाणी वगैरे द्यायला, मग ते रात्रीचं जायचं त्यांच्यासोबत, सकाळी एकटी नको जाऊ म्हणून मी रात्री त्यांच्यासोबत जायचे. त्यांच्यासोबत ते पाणी देईपर्यंत त्यांच्यासोबत बसायचे, ते पाणी देईपर्यंत मी माझी प्रॅक्टिस करून घ्यायचे आणि त्यांचं झालं की मग मी त्यांच्यासोबत निघून जायचे. पण असं नाही केलं की मी आता त्यांना पाणी द्यायला जायचं, मग एक दिवस राहू द्या, बुडवावं, मला असं कधीच नाही वाटलं. कारण मला रोज वाटायचं एक दिवस जरी बुडालं ना तरी मला असं वाटायचं की मी आज काहीतरी चुकले किंवा आज आज माझ्या ध्येयापर्यंत पोहोचायला मी एक पायरी खाली चालले, वरती गेलेच नाही, म्हणून माझ्या मनाला खंत वाटायची जर मी नाही गेले तर.
अच्छा. अच्छा, म्हणजे काही ग्राउंड नसताना किंवा काही ट्रॅक वगैरे रनिंग ट्रॅक नसताना तू शेताकडे जाणारा रस्ता हा रनिंगसाठी वापरला.
हां,
आणि काही फोटो मी बघितले तुझे, तुझ्या वाढदिवसाला स्टेटस ठेवलेले बऱ्याच जणांनी.
हां.
उन्हाळ्यामध्ये ज्यावेळेस पीक निघतात तर त्या मोकळ्या शेतामध्ये तू प्रॅक्टिस करत होती.
हां, केली. ते मोकळं शेत म्हणजे असं की उन्हाळ्यामध्ये आपल्या इकडे गवतांना कुसळे जास्त येतात, बरोबर.
हां.
मग ते डोंगराच्या पायथ्याला एवढी कुसळं व्हायची की तिथे जाऊन मी जाऊ शकत नव्हती. मग आपलं मोकळं शेत आता पीक निघाले आणि ते मोकळं शेत झालेलं असते.
हां.
मग मी असं ठरवलं तर हे मोकळं शेत झालंय, मग असं घरच्या इथं तर कोण येणार नाही, त्यापेक्षा मी ह्याच मोकळं शेत मीच माझं स्वतःचं ग्राउंड बनवलं तर माझ्यासाठी उपयोगी होईल ना. म्हणून मी तिथं रोज सकाळी येऊन ते ग्राउंड, स्वतःची प्रॅक्टिस, असं 2.5-3 तास स्वतः त्या शेतामध्ये प्रॅक्टिस करून मी माझं ग्राउंड दिलंय. असं मला स्वतःवरती असं हे वाटतं की मी कधी असं स्वतःला दाखवलं नाही की मला मिळत नाही म्हणून मला ते करायचं नाहीये.
अच्छा.
मी ते मिळवायचा, मला ते ध्येयापर्यंत पोहोचायचं ना, मग ते साधनं अशी तयार करत गेली. जर साधनच तयार केली नसती तर मिळवलं नसतं ना. मला ते स्वतः तयार करायला लागलं. म्हणजे जर मी नकारात्मक जर तिथं विचार केला असता तर मी तिथेपर्यंत पोहोचूच शकले नसते. नेहमी पॉझिटिव्ह राहिलं ना तरच आपण तिथेपर्यंत जाऊ शकतो.
अच्छा, म्हणजे आजकाल कदाचित मी जरी असेल किंवा आपण प्रत्येकजण बघतो, काही करायचं झालं कोणत्या क्षेत्रात आपण अयशस्वी झालो किंवा ते काम करू शकलो नाही किंवा तिथपर्यंत पोहोचू शकलो नाही, की आपण कारणं काय देतो की माझ्याकडं ही वस्तू नव्हती, माझ्याकडे ते साधन नव्हतं म्हणून मी ते करू शकलो नाही, किंवा जर माझ्याकडे जर हे असतं किंवा जर जसं तू म्हणू शकत होतीस माझ्याकडे ग्राउंड नाही आहे, आमच्या गावामध्ये ग्राउंड नाही आहे किंवा मी प्रॅक्टिस करण्यासाठी बाहेर जाऊ शकत नाही तर मला नाही शिकायचं.
हां. हां. हां.
परंतु शेताकडे जाणारा रस्ता हा तुझा तू रनिंग ट्रॅक निवडला आणि पीक निघाल्यानंतरची जी मोकळी जागा आहे ती तुझ्यासाठी तू ग्राउंड तयार केलं.
हां.
म्हणजे तुझं ध्येय तुला मिळवायचं होतं, त्यासाठी तू ठरवलंच होतं की जी साधनं भेटतील त्यात मी प्रयत्न करेल.
हां.
किती मार्क होते तुला ग्राउंडमध्ये आणि परीक्षेमध्ये?
आता मी ग्राउंड तर करत होते, पण आता परीक्षा द्यायची म्हणजे त्याला अभ्यास पण पाहिजे तेवढा.
बरोबर.
पण असं जे पोलीस भरतीचा अभ्यास करणारे विद्यार्थी असतात ते 1, 1.5, 2 वर्ष अभ्यास, भरपूर अभ्यास, त्याला खूप अभ्यास लागतो. कारण ते चालू करायचं एकदम चालू नाही करू शकत, त्याला बेसिक पासून स्टार्ट करायला लागतं.
पाया मजबूत झाला पाहिजे.
बेसिक आपलं पाया मजबूत झाला पाहिजे. मग मला ते सह्याद्रीचा ठोकळा, म्हणजे असे पोलीस भरतीचे ते पुस्तकांची नाव आहेत.
अच्छा.
मग तो 2 ठोकळे माझ्याकडे होते, एक सह्याद्रीचा ठोकळा होता आणि 30,000चा क्वेश्चन पेपरचा जम्बो होता.
अच्छा.
आता तो 3 महिने राहिले एक्झामला, मी 3 महिन्यात कसा कव्हर करणार तो? म्हणून मी असं ठरवलेलं ह्या 3 महिन्यात ही दोन्ही पुस्तकं माझी रिव्हिजन करून झाले पाहिजेत, म्हणजे मला नॉलेज पण वाढलं पाहिजे, विथ ते एक्स्ट्रा झालं पाहिजे, म्हणजे मी माझं बेस्ट कसं देता येईल. हा झाला उशीर की मी सगळ्यांपेक्षा थोडी मागे राहिली अभ्यासामध्ये, की त्यांनी 1.5 वर्ष जरी अभ्यास केला असेल तर मी थोडं कमीत कमी त्यांच्या नाही त्यांच्यासोबत जरी गेले तरी थोडं खाली, पण मला येईल तरी ना. म्हणून मी 3 महिन्यामध्ये दिवस रात्र अभ्यास केला.
बरोबर.
फक्त दिवसाचे 3 ते 4 दिवस मी झोपत होते, म्हणजे 3 ते 4 तास झोपायचे, तर दिवस रात्र कंटिन्यू अभ्यास करत होते.
अच्छा. म्हणजे साधारण 18 ते 20 तास तू पूर्ण अभ्यासाला दिले.
अभ्यास. आणि त्या 3 महिन्यामध्ये तो सह्याद्रीचा ठोकळा एवढा जाड असतो, तो मी 2 वेळा रिवाईज करून आणि तो 30,000चा जम्बो 5 वेळा रिव्हिजन पूर्ण केलता. आणि पूर्ण त्याच्यामध्ये असं पेनाने बरोबर हेडलाईन वगैरे असं सगळं व्यवस्थित करून एकदम ना असं वाटत होतं की तो प्रश्न समोरच्याने विचारला झोपत तरी मला आन्सर येईल, असं मी केलं होता.
अरे बापरे!
एवढं करण्या करण्यात ना मी लास्ट एंडिंगला अशी आजारी पडले ना, कारण ते डे नाईट करून मला सहन नाही झालं. 2 दिवस ऍडमिट होते, माझ्या पेशी कमी झाल्या होत्या. डॉक्टर बोलला खूपच एवढं पण मेंदूला ताण देऊ नका की तुम्हाला एक्झामच्या टाइमलाच तुम्ही खचून जाताल.
खचून जाल, बरोबर.
मग जरा 2 दिवस घरच्यांना पण पहिल्यांदा सांगितलं नाही, जेव्हा समजलं ते पण त्यांना पण वाईट वाटलं की नको एक्झामच्या जवळ जरा रिलॅक्स हो.
हं.
जरा नंतर रिलॅक्स झाले, पण एक्झाम एकदम मस्त झाली.
अच्छा, तू एक्झाम दिले ते पूर्ण.
हां, दिली.
किती मार्क भेटले तुला त्या लेखी परीक्षेत?
मी लेखी परीक्षा देऊन आले ना, तर जशी एक्झाम सेंटरच्या बाहेर आली तशा सगळ्या मुली रडायला लागल्या, कारण त्यांनी 3 वर्ष अभ्यास केला होता आणि त्या रडतायत, मग मी का नाही रडत आहे? मी रडत नव्हते, कारण माझा तीनच महिन्याचा अभ्यास होता ना. तर मी म्हटलं 3 महिन्यात जेवढं मला बेस्ट देता आलं तेवढं मी दिलंय, पण रडण्याचं यात कारण नाहीये, कारण मी 3 वर्ष अभ्यास केला नाहीये, त्यामुळे मी रडू नाही शकत.
बरोबर.
कारण त्या 3 वर्ष अभ्यास केला म्हणून रडतायत, कारण त्यांना पेपर हार्ड गेला होता. तसा पेपर खूप हार्ड पडलेला, कारण पहिल्यांदा लेखी असं फर्स्ट टाइम चालतं की पोलीस भरतीचा पहिल्यांदा लेखी पेपर होता आणि नंतर ग्राउंड होता, आणि तो MPSC वाल्यांनी पेपर काढलेला.
अच्छा.
मग पहिल्यांदा मी रडले का नाही काय नाही, जेव्हा स्कोर आला ना तेव्हा खूप रडले. म्हटलं की यार आईबाबांसाठी मी काहीच नाही करू शकत आता, एवढं म्हणजे परिस्थिती अशी आहे आणि कोणालाच माहित नव्हतं की माझा स्कोर असा आलाय आणि मी रडते, कोणाला असं सांगितलं नाही असं स्कोर आलाय. तर सगळे असं टेलिग्राम चॅनल आहे ना, त्याच्यावरती असं येत होतं की पेपर खूप हार्ड आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका, मेरिट कमीच लागणार आहे. पण मला विश्वास राहत नव्हता की एवढं पण कमी लागेल. नंतर मेरिट लागलं, 100 मार्काचा पेपर असतो, मेरिट लागलं 52चा आणि मला पडले 64. मी एवढी खूप खुश होते, पहिल्याच प्रयत्नात मी असं कसं करू शकते. घरच्यांना पण नाही विश्वास बसला, पण झाले त्याच्यामध्ये मेरिटमध्ये बसले मी.
अच्छा, आणि ग्राउंड किती मार्काचा होता आणि त्यावेळेस तू किती मार्क तुला भेटले ग्राउंडला?
ग्राउंडमध्ये एक सांगायचं म्हटलं तर त्या 3 महिन्यामध्ये मला स्टडी कव्हर करायचा होता, म्हणून मी ग्राउंडवरती पाऊल पण नाही ठेवलं,
अच्छा, म्हणजे 3 महिन्यात तू कसलंच ग्राउंड केलं नाही.
कसलंच ग्राउंड नाही केलं. ओके, आणि मग तिथून पुढे मला टेन्शन आलं आता ग्राउंडचं कसं होईल. 3 महिने तर मी अभ्यास कव्हर केला, पण आता ग्राउंड ऑलरेडी माझं आहे, पण जर मला पहिल्यासारखं ग्राउंड करायचं असेल तर प्रॅक्टिस पण पाहिजे होती.
बरोबर.
आणि जसं मेरिट लागलं तसं 3 दिवसांनीच ग्राउंड होतं. पण माझं नशीब एवढं चांगलं की त्या 3 दिवसामध्ये पाऊस पडला आणि 10 दिवस ग्राउंडची डेट वाढली.
अच्छा.
आणि ग्राउंडची डेट वाढली. मग त्या 3 दिवसामध्ये आधीच मी माझ्या काकीकडे गेले होते, म्हटलं 3 दिवसात जवळ आले मग जायचं तिथं.
हं.
घाटकोपरला माझं ग्राउंड होतं.
हं.
मग 10 दिवस वाढली डेट म्हणून पनवेलला श्री अकॅडमी आहे, श्री करिअर अकॅडमी, तिथल्या मुलींसोबत मी रनिंग नाही केली. जर मुलींसोबत मी रनिंग केली असती तर मला एवढं पहिल्यासारखं कव्हर होता आलं नसतं पटपट लगेच. आणि तिथले एक मेन असं त्या ग्राउंडची म्हणजे ते करिअर अकॅडमीची फी जास्त होती. मला पहिल्यांदा टेन्शन असं आलं की जर आता त्यांचं 10 दिवसासाठी त्यांची फी जर 4-5 हजार द्यायची म्हटली तर कसं होईल, नकोच असं बोलत होते.
अच्छा.
पहिल्यांदा ज्या दिवशी गेले आणि त्या सरांनी माझं ग्राउंड बघितलं, रनिंग बघितलं, मुलांना मध्ये पण मी स्प्रिंटामध्ये मागं टाकायचे.
अच्छा.
मग त्या सर बोलले तू पैसे देऊ नको, फक्त तू ये, तुझं तू प्रॅक्टिस कर. ते सर एवढं सगळं त्या संस्थापक वगैरे एवढे खुश झालते की हा तू बेस्टच देणार, तू 50 पैकी 50 मार्क्स असे पाडणार तुझ्या 1-2 दिवसाच्याच प्रॅक्टिसवर आम्हाला समजते. तर मला विश्वास वाटत नव्हता, कारण 3 महिन्याचा गॅप आहे, मी कसं देऊ शकते. पण नंतर नंतर 10 दिवसानंतर मला कॉन्फिडन्स होता की नाही मी करू शकते. मी स्वतःला लास्ट एंडिंगपर्यंत कधीच माझ्याबद्दल पॉझिटिव्ह राहिले, नकारात्मक विचार कधीच नाही केला, निगेटिव्ह नाही झाली माझ्याबद्दल की मी नाही करू शकत. त्याच्यामुळं हा एक फायदा आहे की मला असं पण वाटतं की मी आजपर्यंत माझा निगेटिव्ह विचार कधी नाही केला. झालं, ग्राउंडची डेट आली, त्या दिवशी पहिल्यांदा मग 800 मीटर सकाळी 4:30ला गेलो ग्राउंडला, माझे काका आणि मी गेलो 4:30ला ग्राउंडमध्ये गेलो, ते सगळं चेस नंबर वगैरे केले.
हं. हां. हां.
8:30ला चालू झालं आणि 800 मीटर जेव्हा मी पळत होते तेव्हा मधी अचानक मला असं वाटलं, स्नेहल टाइम खूप वाढायला लागलाय, तुला पळावंच लागेल, जर तू टाइमच्या आत नाही आली तर तू बसूच नाही शकत.
बरोबर.
कारण 50 मार्काचं ग्राउंड होतं आणि जर मला हे लेखीमध्ये 64 पडले, 50 मधले जर मी 50 पैकी 50 पाडले तरच तू पोलीस होशील, असं मध्ये माझ्या अचानक पळताना क्लिक झालं.
अच्छा.
म्हटलं नो, मला पळावंच लागेल, टायमिंग मला कव्हर करायचंय. अशा एकदम जीवाच्या आकांताने लास्ट टाइम ना एवढे पळाले फिनिशिंगला, त्यांना पण विश्वास बसत नव्हता. मी 2:40 मध्ये ते टाइम कव्हर केलं आणि मी माझं 3 महिन्याच्या जे मी 3 महिन्यामध्ये पाऊल नव्हतं ठेवलं तेव्हा माझं 2:36 टायमिंग होतं आणि मी 3 महिने पाऊल न ठेवता 10 दिवसाच्या प्रयत्नात मी 2:40 टाइम दिलं. मला सुद्धा विश्वास बसत नव्हता की मी एवढं कसं कव्हर केलं. फक्त 100 मध्ये जरा नॉर्मल स्लो झाले म्हणून 1 मार्क गेला आणि मला 50 पैकी 49 पडले. मला विश्वास नव्हता बसत की मला 49 पण पडतील.
अच्छा, म्हणजे तुझं ग्राउंड पण परफेक्ट निघाला आणि पेपर पण व्यवस्थित गेला.
हा.